चला तर आपण आज हळदी कुंकासाठी आपण बोलवलेल्या मैत्रिणींसाठी मसालेदार असे घट्टसर दूध बनवणार आहोत. चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मसाला दूध बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर फुल क्रीमचे दूध घेतले आहे. हे दूध बनवण्यासाठी शक्यतो फुल क्रीमचेच दूध वापरले तर दूध आपले छान तयार होते. आता हे दूध आपलं उकळतं आहे तोपर्यंत आपण जे काही आपल्याला ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे दुधामध्ये त्याची आपण तयारी करून घेऊया. तर काजू आणि बदाम हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे वाटून घेणार आहोत. हळदी कुंकाच्या दिवशी तुम्हाला जर जास्तच घाई असेल तर तुम्ही ही आदल्या दिवशीसुद्धा ड्रायफ्रूटची पावडर वगैरे बनवून ठेवली तर छानच आहे. आता ही पावडर बघा अशी तयार आपली झालेली आहे. आता दूधही आपलं छान असं गरम झालं आहे. आपल्याला ह्या दुधाला काही आटवत बसायचं नाही आहे, नुसतंच आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. आता यामधलं दूध थोडंसं मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. दुधाला छान असा रंग येण्यासाठी मी यामध्ये थोडेसे केसर टाकून घेते आहे. केशरमुळे छान असा पिवळसर रंग येणार आहे दुधाला, दूध एकदम छान दिसणार आहे. अजून एका वाटीमध्ये थोडंसं दूध काढून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला ही मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. दूध हे थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे की नाही, म्हणून आपण यामध्ये थोडी मिल्क पावडर टाकणार आहोत. अगदी 2 ते 3 चमचेच आपल्याला टाकायची आहे. छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गरम केलेल्या दुधामध्ये पावडर पटकन मिक्स पण होते. आता पावडर मिक्स केलेले हे दूध आपण ह्या दुधामध्ये ॲड करून घेऊया. केशर भिजत ठेवलेलं दूधसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलं आहे. आता ह्या दुधामध्ये आपण चारोळी टाकून घेतली आहे आणि मगाशी जी ड्रायफ्रूटची पावडर केली होती ना ती पण यामध्ये टाकून घेतली आहे. आता छान असं एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 7-8 चमचे मी ही साखर घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये टाकली आहे. स्वादासाठी वेलची आणि जायफळची पावडर केली आहे ती अर्धा चमचा टाकली आहे. केशर टाकल्यामुळे छान असा रंग आपल्या दुधाला आला आहे. जर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही थोडीशी हळद पावडरसुद्धा टाकली तरी छान असा दुधाला रंग येणार आहे. दूध आपलं तयार झालं आहे. आता आपण मैत्रिणीसाठी लगेचच सर्व करून घेऊया. गरम गरम दूध छान लागतं की नाही पिण्यासाठी. तुम्हाला ही मसाले दुधाची रेसिपी आवडली तर नक्कीच असेल. आवडली तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. अजूनही काही तुमच्या मैत्रिणींसाठी हळदी कुंकाला तुम्हाला ट्रिक म्हणून द्यायचं असेल तर छान अशी एक रेसिपी आहे, त्याची लिंक मी वरती देते आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा, तुम्हाला लगेचच ती पाहायला भेटेल आणि तीसुद्धा तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा. अतिशय सुंदर अशी रेसिपी आहे. बघितलं ना, दूध आपण काही आटवलं पण नाही तरीसुद्धा आपलं दूध किती छान झालं आहे, मस्त असं दाटसर झालं आहे. फक्त एकच आपण यामध्ये टाकले आहे ते मिल्क पावडर. बघितलं ना, आपलं दूध आता तयार झालं आहे. छान असं सर्व केलेलं आहे आपण. मस्तपैकी आपण हे मैत्रिणींना देऊन येऊया.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करून घ्या. चला तर पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.